नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे ईट, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. मित्रांनो, ईट या गावी महाशिवरात्री निमित्त यात्रा असते व यात्रा निमित्त बाजार भरलेला आहे. मामू, काय सांगितले ते एक नंबरच्याचे?
हा,
पलीकडच्याचे काय सांगितले का जोडी ते दोई वेगवेगळे?
पलीकडे नाही, जोडी वेगळे वेगळे आहेत.
पलीकडचे काय सांगितले?
पलीकडचे पंचावन्न सांगितले, अलीकडे साठ.
पंचावन्न. अलीकडचे जे साठ. या जोडीचे?
त्या जोडीचे एक एक चाळीस.
या जोडीचे एक लाख चाळीस हजार. बर. आणि हे तांबडे?
तांबड्याचे सव्वा लाख सांगितले.
तांबड्यांचे सव्वा लाख सांगितले. दातावर आलेलेच असते.
हा, आता आता कडावर आले.
बर. अजून ते एक आहेत का पुढं आहेत ते? ह्यांचे काय सांगितले?
त्याचे एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार.
पाच हजार.
सांगितलेल्या किमतीमध्ये व्यवहारात बसल्यावर होईल.
हा, होईल, कमी जास्त होते.
तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सल्लाउद्दीन विडा.
हां.
शहाण्णव तेवीस
हां.
शहात्तर सव्वीस झिरो सात.
हां. हां. ठीक आहे. या किमतीमध्ये कमी जास्त होईल.
हा, होतं, बटेकर बसलं कमी जास्त होतं थोडा बहुत.
ठीक ठीक. काय झाली का विक्री काही?
नाही, दोन विकले.
दोन विकले. बरं आहे गिरायक, बरं आहे.
हा, बरं आहे.
बरं बरं. मामा, काय किंमत बैलाची? किंमत हो सांगा, तोंडी सांगा, आम्हाला टाकायचं ह्याच्यावर. दुई ती जोड आहे का वेगवेगळे? हा, एकच आहे तुमचा.
एक एक
बरं बरं. पलीकडचे व्यापारी दावण आहे का?
हा, व्यापारी.
व्यापारी दावण आहे मित्रांनो हे. पहा, पलीकडे सुद्धा बैल बांधलेले आहेत मित्रांनो. काय किंमत सांगितली व्यापारी या बैलांची?
सत्तर हजार.
तिकडचे सत्तर.
हा, सत्तर.
दातावर
दोन दोन दात.
धरलेले आहेत कशाला?
हा, धरलेले बैल बैलगाडीला.
टांग्या पिंग्याला? बरं. हे सुट्टा आहे का?
सुट्टा आहे.
त्याचे किती?
त्याचे पस्तीस हजार.
पस्तीस. त्याच्या मग पलीकडचा?
त्यांचे तीस हजार रुपये.
मग त्या जोडीचे का एकाचे?
जोडीचे.
ह्या दोन मधल्याचे
हा,
तीस हजार. हे कशाला धरलेले आहेत?
हे नाही धरलेले.
नाहीत धरलेले नाहीत. हे सुट्टा आहे का ती जोड आहे?
सुट्टाच आहे.
सुट्टाच आहे. काय सांगितलं त्याचे?
त्याचे ती पस्तीस हजार रुपये.
पस्तीस. त्याच्या पलीकडचा?
ते जोड आहे त्यांची.
ती पलीकडची जोड आहे का ते पांढरे आहेत ते दोन्हीची जोड आहे?
हा. नाही नाही, दोन्ही जोड आहे त्यांची.
अच्छा अच्छा, म्हणजे ते म- शेतकऱ्याकडेच होती का तशी?
हा, शेतकऱ्याकडे. हा,
ठीक आहे ठीक आहे. काय सांगितलं त्या जोडीचे?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. बरं. कोणत्या गावला व्यापार असतो आपला?
आणि एक मुरला आहे.
नेकनूरला व्यापार करता.
हा,
गाव कोणतं आहे आपलं?
रुईगव्हाण.
रोयगाव. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रकाश वैजनाथ सुकाळे.
हां.
अठ्ठ्याण्णव बावीस सत्याऐंशी झिरो पाच एकतीस.
ठीक.
काय सांगितले पाहिजे? काय सांगितले खोंडाचे?
Ajit Chakre sir YouTube channel.
हां बोला. हो
नानाकडे पाहू होता पहिले, एक वर्ष झाले घेतलं.
भैया, काय सांगितले रे ते? ए बरा, किती सांगितले? अरे किंमत काय सांगितली म्हणलं?
चाळीस हजार.
चाळीस. दातावर?
दहा चौसे.
चौसय काय?
कामाला चालू सगळं.
चालू आहे. ठीक. याची काय सांगितली?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर याचे. बरं, मोबाईल नंबर असला तर?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न एकोणतीस अडुसष्ट.
हां हां. पलीकडे शेतकऱ्याचे बैल आहेत मित्रांनो. आणि
आता आलो थोडं.
हो, आपलं गाव कोणतं आहे?
आम्ही इच्छुक.
हिटचेच आहेत.
हा ना, नाही इथं जवळ चिपळूणच आहे. इथं आमचं एकच आहे.
या जत्राविषयी किंवा या गावाविषयी काय सांगता येईल तुम्हाला? किती वर्षापासून परंपरा चालू आहे ही जी महाशिवरात्री दिवशी जी जत्रा भरवतो किंवा बाजार भरतो, याच्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
काम काय सांगा आपलं
थोडंफार तुम्हाला जे माहीत असेल, वडर वडिलांनी कुणी आज्याने सांगितलेलं तेवढंच सांगू शकता तुम्ही.
आपल्याला नाही माहिती. मी फर्स्ट टाइम आलो इकडे, मी इथं नव्हतोच.
असं आहे का? ठीक ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही.
हा, मी तुमचे व्हिडिओ बघत आहो सारखे. हा,
<clears throat> काय किंमत सांगितली यांची?
ठीक आहे. काय सांगा सांगतो आम्ही साठ.
सुट्ट्या सुट्ट्याचे सांगायले का?
हा, असे हे हे जे ते नाही आपल्याला द्यायचं ते.
एक अच्छा, कोशाचे सांगायले साठ हजार.
हा, कोशाचे. हा हा आता आता हे झाला ह्यो.
दातावर कसा आहे? दाताला कसा आहे तो?
जुळला जुळला, आता जुळलाय.
कडावर आलाय, जुळलाय.
हा,
बरं बरं. कामाला ह्याला सगळ्या चालू आहे, सगळ्या खात्रीचा.
सगळं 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 का काय ना कामाचे नाही, सगळ्यात खात्री. हो, सगळ्या खात्री.
बरं,
हां, हे
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आपलं सत्याऐंशी सदुसष्ट चौसष्ट चौवेचाळीस तीस.
हो. हं, हं, हं. ठीक. एक घरी ठेवायचं आहे, त्याला तसाच जोड टाकायचा आहे समजा.
हा, हे ह्याला असं जोड टाकायचं.
मित्रांनो, जर ह्यो जोड कोणाला बसत असेल तरी कॉन्टॅक्ट करा आणि त्याला जोड कोणाकडे असेल तरी कॉन्टॅक्ट करा. सेम जोड पाहिजे त्यांना पण. तुम्हाला सेम बसत असला तर तुम्ही देखील घेऊन जाऊ शकता. शेतकऱ्याचा माल आहे, व्यवहारात थोडंफार कमी जास्त करून नक्कीच तुम्हाला देते. सांगाय जरी साठ हजार सांगितले असले, कमी जास्त करून नक्कीच देते. अरे कुणाचे ते बैल? कुणाचे? काय सांगितलं? काय सांगितलं हो किंमत?
सांगा सव्वा लाख.
सव्वा लाख. द्यायला घ्यायला?
होईल ना कमी जास्त.
शेतकरीत व्यापारी?
शेतकरी.
कोणत्या गावचे?
अंजनवती.
अंजनवती. मोबाईल नंबर सांगता येईल का?
हो, पंच्याण्णव अकरा पंच्याहत्तर झिरो एक एकोणतीस.
सांगा. काय नाव आपलं?
गोकुळ बबन इडे.
ठीक. अंजनवती.
अंजन.
ठीक.
पाहताय मित्रांनो, इथे गिर गाया देखील कारवडी देखील विकाय आलेले आहेत. पूर्ण या बाजारामध्ये म्हणजे गायापासून, म्हशीपासून, बैलापासून सगळ्याच काही ना काही काही ना काही विक्रीसाठी आलेलं आहे. चला आता आपल्या तिकडचे देखील व्यापारी आलेले आहेत माल घेऊन, बघू आता. सत्तर हजार ह्यांचे,
त्यांची एक दहा.
एक दहा ह्यांचे,
त्यांची नव्वद हजार.
नव्वद हजार यांचे काय सांगितले?
एकाहत्तर.
हे दाताला कसे आहेत?
चार चार जाते.
चार चार. पलीकडचे
ते बी चार चार.
सांगा, नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस बासष्ट पंचावन्न एकावन्न.
हम्म. तर मित्रांनो, <clears throat> या ईट बाजारामध्ये हिरापूरचे आमचे सुप्रसिद्ध व्यापारी बाबूराव कवटेकर देखील बैल घेऊन आलेले आहेत विक्रीसाठी.
दोन दिले सर आता तुम्ही लय उशीर थोडासा टाइम केला.
हो, त्या टायमाला मी पाहिलं थोडी हलकी चालू होती, पण ती शूट चालू असल्यामुळे मला येता काय येणार ते त्याच्यामुळं नाही आलो मी. ते आपण काल टाकलेले ना व्हिडिओ टाकलेला मी ते. तर मित्रांनो, यापैकी कोणतीही जोड जर खरेदी करायची असेल तर बाबूराव कवटेकर यांना नक्कीच तुम्ही आवर्जून कॉल करा आणि खरेदी करा. कारण की मित्रांनो, आज जरी हे बा बाजारामध्ये माल सेल होईल नाही होईल, परंतु हिरापूरमध्ये नक्कीच तुम्हाला माल मिळल्या जाईल मित्रांनो. पाहता मित्रांनो, मोठाले बैल पण आता काय पट्टा पडल्यानंतर बैल येणं चालूच होते आता बाजारात.
कोसन ते आणलं होतं. हा
किंमत नव्वद हजार.
नव्वद हजार दातावर
जात दोन दोन जात चालू आहे चांगलं.
चालू आहेत का? बर, ते पलीकडचे सुट्ट्याचे
ती दोन आहे बसलेले, एक आहे जोडी.
पलीकडून जोड आहे का त्याला?
हा.
बर बर बर, जोड दिसला नाही मला, एकच दिसलं म्हणून म्हणलं. काय सांगितलं त्या जोडीचे?
एक चाळीस.
एक चाळीस. बर, आज किती आणले होते बैल?
आज बावीस सांगतो.
बावीस आणले होते. विक्री किती केली? विक्री बरीच केली वाटते, फेटा बिटा बांधून.
सहा ऐकली,
सहा ऐकली का? बर बर, दोन चार घेतले, दोन चार विकली.
दोन चार घेतली. सहा ऐकली, चार घेतली.
बर बर बर, सांगा नंबर सांगा.
मला न
नाही सांगता येत नंबर. बरं चा चालतंय, काय अडचण नाही.
मोबाईलच नाही मला.
चला चला, मीच गाडी घेतो हा. या पेट्रोल टाक, चला डिझेल.
एक लाख मी
काय मग काय बात मारायची.
बोलत आता ते सुमा बोलत आहे.
ग बस म्हणा, कालवा करू नको तू, शांत राहू ग. लय बावारलाच उग.
कोणचे चॅनल वाले तुम्ही?
व्यापारी कोणत्या गावचे आहेत? बर, किती बैल घेऊन आले आज? आठ आणले. बर, या जोडीचे काय सांगतात समोरचे? काय एक पाच. पाहताय मित्रांनो, एक लाख पाच हजार रुपये सांगतेत. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. गिराईक चालू म्हणून सोडून दाखवते. ह्या जोडीचे हो व्यापारी. <laughs> सौदा चालू आहे मित्रांनो आता. चला आता बाकीचे बैल बघूया आपण आता तितक्या वेळात. त्यांचा सौदा चालू आहे म्हणल्यावर. पाहता मित्रांनो, खोंड चांगले आलेत बाजारामध्ये. इकडं माझ्या माहितीने सगळा शेतकऱ्याचाच माल दिसतो, पण एक अंदाज साईडला बांधलेले दावणी नाही काही नाही, याचा अर्थ नक्कीच शेतकऱ्याचेच बैल असणार आहेत सगळे हे.
आज चार वाजता तरी विहिरीला पाणी येईलच ना. चार वाजल्यापासून लाईट आलो मग ते चालतो.
अ, कोणावालेत बैल? अ, काय सांगितले बैलांचे?
बैलाची किंमत काय सांगितली उगं ती व्हिडिओ असतो.
सांगा बायला किंमत, बायला किंमत सांगा ना.
सांगा मामा, किंमत सांगा बैलांची.
दीड लाख.
दाताला कसे आहेत?
दाताला जुळले आता आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले जुळलेत. शेतकरी नाही, शेतकरी तुम्ही का व्यापारी?
दात बघायचं नाही नाही शेतकरी.
कोणत्या गावचे शेतकरी? बर. ह्या जी ईट गावाविषयी परंपराचं काही सांगू शकतात का तुम्ही? आता जरा वयस्कर आहेत म्हणून तुम्हाला दोन शब्द विचारतो.
नाही असं नाही, बोला की काय.
तिथं तिथं थांबा ना तुम्ही, मागं थोडं थोडं मागं जा अजून.
जरा दिसावत कॅमेरा समोर.
हां, दिसावत तुम्ही. ह्या परंपराविषयी काय सांगता की बाबा एका दिवशी अं, दिवशी हे जे बाजार भरवला जातो जनावराचा, ह्या बाजाराविषयी किंवा ह्या जत्राविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
हा हा
म्हणजे केव्हापासून भरवते, किती वर्षापासून?
हे बाजार होय आता बऱ्याच दिवसापासून.
बऱ्याच दिवसापासून भरतोय. हा, मग ते त्यामुळं तुम्हाला विचारावं म्हणलं.
आणि प्रत्येक शिवरात्रीला ह्या बाजारात हे व्यापारी नाही, पण मला कसं आहे आता हे जरा थोडं वयस्कर वाटलं की मी घेतो लगेच दुसरी घेतो.
हां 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 दुसरे घ्यायचे आपले कवळे. बर.
पण बैल हाणायची आणि त्याला गिरायक आहे ते खात राहू दे आपला व्यापारी धंदा.
हां, खरं आहे ना, खरं आहे ना. बरं, तुमच्याकडे मोबाईल नंबर आहे का? जर समजा कोणाला जर आवडले.
नाही नाही
मोबाईल नंबरच नाही तुमच्याकडे.
मोबाईलच नाही आपल्याकडे.
ठीक,
नंबर घ्या, नंबर घ्या डायरेक्ट.
सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर शहात्तर सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव.
हां, ठीक. व्यवहारात बसल्यावर काही कमी होईल का मामा? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का काही?
हा होईल ना, शाबास.
हां हां, मग तेच म्हणलं.
हो
<clears throat> ठीक. तर पाहता मित्रांनो, सगळे शेतकऱ्याचेच बैल या साईडला बांधलेले आहेत आणि मामाचे बैल खरंच चांगले आहेत दिसायला, देखणे, कोशा वानाचे आहेत. मामा सगळ्या कामाला हाणतात?
सगळ्या सगळ्या.
सगळ्या. बर. तर मित्रांनो, सर्व शेती कामाला चालू असणारी बैल जोड आहे. सांगितलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट देऊन तुम्ही खरेदी करू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. पेजवर पाहत असताना तर फॉलो मात्र करा विसरू नका. चॅनलवर पाहत असताना तर सबस्क्राईब मात्र करा विसरू नका. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. ईट, तालुका उस्मानाबाद, जिल्हा धाराशिव किंवा उस्मानाबाद.